नमस्कार. सायली ही किचनमध्ये असते आणि कल्पनाला किचनमधून काहीतरी घ्यायचं असतं, म्हणून कल्पना रागाने सायलीकडे बघत असते आणि सायली लगेच सायलीला समजतं की मला आता इथून बाहेर पडावं लागेल, कारण आईंना किचनमध्ये यायचं आहे. कारण पूर्णा आजीने सांगितलेलं असतं, जेव्हा ही मुलगी किचनमध्ये असेल तेव्हा आपण कोणीच जायचं नाही. म्हणून सायली जे काम करत असते ती भाजी घेऊन ती बाहेर डायनिंग टेबलवर येते आणि लगेच कल्पना किचनमध्ये शिरते. एक टेबल घेते, टेबलवर चढते आणि ती वरचा डबा काढत असते. तो डबा खूप जड असतो. तेव्हा सायली म्हणते, आई तुम्ही कशाला टेबलवर चढताय, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, मी काढून देते. आणि तो डबा, अहो तो डबा तर भरपूर जड आहे, तुम्हाला नाही जमणार, थांबा मी काढून देते. विमल, विमल ये पटकन, अगं विमल लवकर ये, असं सायली हाका मारत असते. पण विमल तिकडे पूर्णा आजीच्या रूमची साफसफाई करत असते, तिला काही आवाज जात नसतो, तिला सायलीचं बोलणं ऐकूच जात नाही. तेव्हा सायली खूप घाबरलेली असते. आई आई हळू काढा, आई सावकाश पडाल तुम्ही. आणि शेवटी सायलीचं न ऐकल्यामुळे कल्पना टेबलवरून खाली कोसळते आणि जोरात बोलते, आई आई ग लागलं लागलं. तेव्हा सायली धावत, आई आई कशाला पडलात, मी सांगितलं ना तुम्हाला नका चढू म्हणून वरती. आणि तिला धरण्याचा प्रयत्न करत असते, तिला पकडत असते. तेव्हा कल्पना तिचा हात झटकून देते. त्यानंतर लगेच सायली परत हाका मारते, विमल विमल लवकर ये, विमल ताई लवकर या. तेव्हा विमल येते आणि कल्पना म्हणते, मूर्ख आहेस का विमल, अगं किती हाका मारल्या तुला, येता येत नाही का पटकन? विमल म्हणते, अहो ताई मला हाकाच ऐकू नाही आल्या, मी पूर्णा आईंची रूम साफ करत होती ना म्हणून मला आवाज नाही गेला. तेव्हा सायली म्हणते, बघा ना कशा पडल्या ह्या. विमल म्हणते, कसं काय पडल्या? तेव्हा सायली म्हणते, वरती टेबलवर चढलेल्या, वरचा जड डबा काढून घेत होत्या, मी बोलली नका काढू तरी सुद्धा काढायला गेल्या आणि पडल्या. त्यानंतर विमल म्हणते, या ताई या, मी तुम्हाला उठवते. तेव्हा सायली सुद्धा उठवत असते. तेव्हा लगेच कल्पना तिचा हात झटकून देते आणि म्हणते, मला हात लावू नकोस, काही गरज नाहीये मला तुझ्या आधाराची. सायली म्हणते, आई मी तुमच्यासाठी लेप बनवते, तुम्हाला मुका मार लागलाय ना. तेव्हा कल्पना म्हणते, अगं तू काय डॉक्टर आहेस का, मग कशाला पुढे पुढे बोलतेस, गप्पा बस ना जरा. त्यानंतर कल्पना म्हणते, विमल अश्विनला फोन करून विचार की मी पडली आहे, पाय मुरगळला आहे, काय लावायचं म्हणून, आणि मला माझ्या रूममध्ये घेऊन चल. तेव्हा सायली म्हणते, आई तुम्ही शिड्या कशा चढणार आहात, तुम्ही वरती जाऊ नका, इथे खालतीच पूर्णाईंच्या रूममध्ये आराम करा. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, इथे कल्पना सायलीचं बोलणं ऐकते आणि म्हणते, ठीक आहे, मला वरती शिड्या नाही चढता येणार, विमल तू एक काम कर, पूर्णा आई ह्या त्यांच्या बहिणीच्या घरी गेल्या आहेत, तू मला पूर्णाईंच्याच रूममध्ये घेऊन चल. आता कल्पना हळूहळू पाय टेकवत नसतो, हळूहळू विमल तिला घेऊन जाते. कल्पना आई ग उई ग करत असते, तिचा पाय खूपच दुखत असतो. त्यानंतर कल्पना बेडवर झोपलेली असते आणि सायली असा गरम गरम लेप करून घेऊन येते आणि कल्पनाचा पाय जिथे मुरगळला आहे तिथे लावत असते.
आणि कल्पना ही झोपलेलीच असते, तिला काहीच माहीत नसतं. कल्पना उठते आणि बघते तर काय, पाय ठीक झालेला असतो. ती आपल्या पायाकडे बघते तर पायाला लेप लावलेला असतो आणि तिला कळतं की हा लेप दुसरा तिसरा कोणी नाही तर सायलीनेच लावला आहे. आता तर तिला सायलीबद्दल जरा आपुलकी वाटायला लागते. तिला असं वाटतं मी सायलीशी किती कठोर वागते, किती वाईट वागते, तरी सायलीला माझी किती काळजी आहे. मी पडली म्हणून तिने माझ्या पायाला लेप करून आणून लावला. खरंच ही मुलगी ना, या मुलीचं काय करावं ते समजत नाही. तर आता कल्पनाला सायलीबद्दल काहीतरी वाटू लागलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.